नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज गांधीवादी विचारसरणीचे कचरू दामाजी मुकादम गुरुजी याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. मौजे कोण या ठिकाणी आगरी समाजात जन्मलेले कचरू दामाजी मुकादम गुरुजी यांचा आज पुण्यस्मरण दिवस आहे आणि त्यांनी मौजे कोण ते भिवंडी तालुका, कल्याण तालुका, जव्हार मोखाडा आदी ग्रामीण भागामध्ये शिक्षक म्हणून काम केलं. सातवी पास झाल्यानंतर त्यावेळी फायनल शिक्षक म्हणून त्यांनी नोकरी केली. महात्मा गांधी यांच्या विचाराने प्रेरित झालेले महात्मा फुलेंचा जो सामाजिक वारसा आहे तो पुढे नेण्याचे काम कचरू दामाजी मुकादम गुरुजी यांनी केले. गरिबीची परिस्थिती, हालाकीची परिस्थिती, घरी वडील शेत अल्पवद्या अल्प आयुष्य आणि असं असताना मुकादम गुरुजी फायनलपर्यंत शिकले मौजे कोण या ठिकाणी आणि त्यानंतर त्यांनी राष्ट्रसेवेचं, राष्ट्रकार्य घडवण्याचं काम स्वीकारलं. मुलांना शिकवणं, घडवणं त्या दृष्टीनं त्यांनी शिक्षकी पेशा पत्करला आणि पुढे त्यांनी भिवंडी महापालिकेच्या शाळा नंबर एक दगडी शाळा या ठिकाणी मुख्याध्यापकपदी असताना ते सेवानिवृत्त झाले. शिक्षकी पेशामध्ये त्यांनी अनेक विद्यार्थी घडवण्याचं काम केलं. आगरी समाजामध्ये त्यावेळेला जे काही मोजके शिक्षक होते त्यामध्ये कचरू दामाजी मुकादम हे एक होते. पुढे त्यांचं लग्न विठाबाई या पूर्णा गावच्या आगरी समाजाच्या शेतकरी कुटुंबातील यांचं झालं आणि विठाबाई कचरू मुकादम आणि कचरू दामाजी मुकादम हे दोन्ही शिक्षक महोदय, शिक्षक दाम्पत्य कल्याण भिवंडी ग्रामीण भाग जव्हार मोखाडा या भागामध्ये त्यांनी काम केलं. विठाबाई मुकादम ह्या देखील सातवी पास, त्यांनी देखील शिक्षिका ते मुख्याध्यापक ते शिक्षण विस्तार विस्तार अधिकारी म्हणून काम केलं. भिवंडी तालुका मास्तर म्हणून देखील त्यांनी चांगलं काम केलं. असे कचरू दामाजी मुकादम यांना प्रा सुरुवातीपासून सामाजिक कार्याची ओढ होती, शिक्षणाची ओढ होती. त्यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये आणि सामाजिक क्षेत्रामध्ये जो अमूल्य आपलं योगदान दिलेलं आहे त्यांना त्यांचे आज पुण्यस्मरण, त्यांना त्रिवार अभिन अभिवादन करून मी त्यांना श्रद्धांजली वाहतो. याबद्दल आपलं म्हणणं काय आहे कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.